वसमत येथे साई होम अप्लायन्सेस यांचं उद्घाटन रांगडा चित्रपटाच्या अभिनेत्री मयुरी नवाते आणि ओमकार पिंपळे यांच्या उपस्थितीत संपन्न. आज दिनांक 25 सप्टेंबर रोजी वसमत येथे श्री साई होम अप्लायन्सेस यांचे उद्घाटन अनुसयाबाई प्रल्हाद तिडके आणि प्रल्हादराव नारायणराव तिडके यांच्या शुभहस्ते वसमत येथे संपन्न झाले. आणि या उद्घाटनाप्रसंगी मराठी रांगडा चित्रपटाचे अभिनेत्री मयुरी नवाते आणि प्रसिद्ध अभिनेता ओमकार पिंपळे यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झाला. या प्रसंगी ग्राहकांसाठी बक्षीस योजना ठेवण्यात आली आहे. मॉलमध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती स्टील भांडी केवळ 5000 रुपयांच्या खरेदीवर मिळवा एक कुपन, ज्यामध्ये तुम्ही जिंकणार अनेक भेटवस्तू. प्रत्येक कुपनवर एक हमखास भेटवस्तू. यामध्ये पैठणी साड्या 25 नग, इलेक्ट्रिक स्कूटी एक नग, LED TV 4K 62 एक नग, LED TV 4K 55 inch एक नग, LED TV 4K 50, LED TV 4K 43 inch एक नग, LED TV 4K 32 inch 10 नग, डोर कपाट एक, थ्री डोर कपाट एक नग, राजा राणी कपाट, महाराजा सोफा सेट, ज्योती मिक्सर 550 W fridge एक नग, सॅमसंग फ्रीज एक नग, LG fridge एक नग, हायर फ्रीज एक नग, व्हर्लपूल फ्रीज एक नग असा बक्षिसांचा धमाकेदार दसरा दिवाळीच्या शुभमुहूर्तावर ठेवण्यात आला आहे. तरी तालुक्यातील आणि परिसरातील ग्राहकांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी, असे प्रल्हादराव तिडके यांनी आवाहन केले. यावेळी मराठी चित्रपटाची अभिनेत्री मयुरी नवाते काय म्हणाली, आमच्या प्रतिनिधींनी घेतलेली प्रतिक्रिया पाहूया. यासाठी पाहत रहा Dhumakul Maharashtra News. वसमत तालुका प्रतिनिधी बालाजी पांचाळ, वसमत.
मनापासून नमस्कार. आणि इतक्या छान पद्धतीने इथे मला त्यासाठी आणि या कार्यक्रमाचे आयोजन ज्या पद्धतीने केलं आहे, कारण इतकं प्रेम भाव मला खरंच मन भारावल्यासारखं वाटतंय. पंडित तिडके सर, खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि तुमचं नवीन एक बिझनेस म्हणून किंवा एक नवीन वाटचाल, नवीन एक सुरुवात होती आहे. मला तुम्ही यासाठी बोलवलं आहे, ते माझ्यासाठी खरंच एक आनंदाचं म्हणजे गोष्ट आहे. आणि खरं तर मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देईल की अशीच प्रगती करा. आणि सगळ्या वसमतकरांना म्हणेल की दसरा असो, दिवाळी असो, कुठलाही सण असो किंवा तुम्हाला घरगुती कामांसाठी कधीही फर्निचर किंवा काही स्टील भांडी, इलेक्ट्रॉनिक्स लागते, तर नक्की आपल्या वसमत शहरातील अप्रतिम असं स्टील भांडी मॉल आहे श्री साई होम अप्लायन्सेस, तिथे येऊन नक्की भेट द्या. आणि जसं येस, कुठल्याही फेस्टिवलसाठी, लग्नासाठी, आपल्या घरी कार्यक्रम असतात, त्यासाठी नक्की एकाच छताखाली तुम्हाला मिळतील. आणि खरं तर सगळ्या तुम्ही जे मीडिया बाईट्स वगैरे घेतात, तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा की पुढे तुम्ही अशीच आणखी म्हणजे एक माझ्यापेक्षा जास्त तरी चांगली सेलिब्रिटी आणखी इथे येईल आणि आणखी वसमत शहराचं अजून मोठं नाव होईल, मला असं वाटतंय. आणि यासाठी तुम्हाला सुद्धा खूप शुभेच्छा, दसरा दिवाळीच्या शुभेच्छा. आणि नवरात्र सुरू आहे, या चांगल्या उत्सवाच्या, त्या छान सणानिमित्त मी वसमत शहरात आली आहे, यासाठी माझ्यासाठी
ग्राहकांना काय आवाहन कराल तुम्ही?
ग्राहकांना हे सांगेल की नक्की एकदा येऊन इथे भेट द्या आणि मला वाटतं तुम्हाला बेस्ट क्वालिटी आणि क्वांटिटी जे काही आहे, त्यासोबत ऑफर सुद्धा इथे मिळतील.
ठीक.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.